जय शिवराय मित्रांनो, मी rohitbare आपला आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपल्या दुकानावरती इस्त्री रिपेरिंगला आलेली आहे. तर आपण आज इस्त्री कशी रिपेरिंग करायची आपण ही पाहूया आता. आणि फक्त कॉर्ड चेंज करायची आहे, आपण ती घरगुती आपण कशी चेंज करू शकतो हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. जर आपण rohitbare या यूट्यूब चॅनलवरती नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया व्हिडिओला. आणि व्हिडिओ आवडला तर कमेंट नक्की करा मला. पहिला आपण आता कॉर्ड पहिली चेक करून घेऊया की कॉर्ड बंद आहे की चालू आहे. ती कॉर्ड चालू आहे पण ही त्याची ट्विस्ट झाली, त्यामुळे ते आपल्याला चेंज करायला लागणार आहे. फायनली आपण आता कवर स्क्रू काढलेला आहे, तर कवर काढून घेऊया. हे पाठचं आहे ते लॉक स्ट्रीमवरती देखील लॉक केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. इथे तर तीन टर्मिनल आहेत, 1, 2 आणि अर्थिंग आतमध्ये आहे. ते सगळं आपल्याला हे खोलायला लागणार आहे पहिलं. मग अर्थिंगचं असं पॉईंट मिळणार आपल्याला, फेज न्यूट्रल अर्थिंग. तर आपण आता पहिलं साईडचे स्क्रू खोलून घेऊया. हे कवर काढावं लागणारच आहे आपल्याला. फायनली आपली इस्त्री खोलून झालेली आहे. आपण आता ही नवीन कॉर्ड घेतलेली आहे आपण, आता आपण तिथे लावणार आहोत. कॉर्ड हेवी आहे. ह्या ठिकाणी फेज येणार आहे, इथे न्यूट्रल आणि ते अर्थिंग, असे तीन टर्मिनल आहेत. ते फक्त स्क्रू काढायचे आणि आपण नवीन वायर लावायची तिथे. च्या दुसरी वायर टाकूया. मी आता ही नवीन वायर घेतलेली आहे, ती सॉकेटच्यामध्ये पूर्ण वायर टाकून घेऊया, काढून घेऊया. मग बाकी सगळं पुढचा व्यवस्थित लावून घेऊया आपण.
ओके, अशा प्रकारे आपला व्यवस्थित सप्लाय चालू झालेला आहे. ओके, पण तिन्ही सप्लाय चेक करून बघितलेले आहेत आधी. तर बाकीची पुढची प्रोसेस सुरू करूया. कॅप वगैरे सगळे त्या ज्या आपण काढलेल्या त्याप्रमाणे लावून घेऊया. आपण आता नॉब लावून घेऊया. तो जसं काढला होता तसा नॉब लावून झालेला आहे. तर राहिला फक्त हा व्यवस्थित टाईट करून घेऊया इथे स्क्रू. आपण सगळं टाईट करून घेऊया व्यवस्थित. फायनल आपलं सगळं लावून झालेलं आहे. आता इस्त्री हे करून बघूया. तर व्यवस्थित प्रॉपर लॉक करून घेऊया आणि हा राहिलेला मेन स्क्रू आहे ते लावून त्याला टाईट करूया. अशा प्रकारे आपली इस्त्री फिटिंग करून झालेली आहे. आपल्या सिरीजवरती चेक करूया, नंतर त्याला डायरेक्टवरती आपण चेक करूया. ओके, आपलं फायनली सिरीज बल्बही पेटलेला आहे. आणि ओके, बघा आपलं इंडिकेटर पेटलेलं आहे. आणि बघूया इस्त्री तापली का थोडी. इस्त्री आपली तापलेली आहे मस्तपैकी, गरम थोड्या जास्त गरम झालेली आहे. फायनली इस्त्री आपली ओके रेडी कंडिशनमध्ये झालेली आहे रिपेअरिंग करून. अशा प्रकारे आपण घरगुती इस्त्री आपण रिपेअरिंग करू शकता. मार्केटला आपल्याला केबल मिळते, त्याप्रमाणे आपण इस्त्री रिपेअरिंग करू शकता. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला. बघा, ही नवीन वायर आहे आणि ही जुनी वायर आहे. फायनल आपली इस्त्री रिपेअरिंग झालेली आहे, पाहू शकता. आणि काही मिनिटात आपली इस्त्री रिपेअरिंग झालेली आहे.